चक्क पुण्यात राहणाऱ्या वेगवेगळ्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या ग्राहक वर्गांनी शेतकरी गटांना भेट दिली आहे. नमस्कार आणि आपण पाहतात बातम्या आपल्या गटाच्या, बातम्या फार्मर क्लबच्या. आज जाऊयात माढा तालुक्यामध्ये. आज माढा तालुक्यातील लोंढेवाडी येथे अविस्मरणीय योगायोग जुळून आलाय, कारण आज शेतकऱ्यांच्या भेटीला चक्क पुण्यातील वेगवेगळ्या सोसायटीमध्ये राहणारे व ज्यांना सेंद्रिय अन्नाविषयी आस्था आहे असे काही ग्राहक लोक, तसेच त्यांना विविध सेंद्रिय भाजीपाला व अन्नधान्य पुरवणारे शेतकरी बांधव नेमकी सेंद्रिय शेती कशी असते व ती खरंच सेंद्रिय आहे का याविषयी माहिती घेण्यासाठी थेट बांधावरती आले होते. पुण्यासारख्या शहरात गुणवत्तापूर्ण शेतमाल, त्याचे उपलब्ध मार्केट व शेतकऱ्यांना असलेल्या संधी यावर विस्तीर्ण अशी चर्चा यावेळी करण्यात आलेली आहे. तेथील लोकांना नेमकं काय अपेक्षित आहे याची माहिती शेतकऱ्यांनी यावेळी घेतलेली आहे. सोबतच या भेटीदरम्यान मंडळ कृषी अधिकारी, आत्मा विभाग तालुका प्रमुख, जिल्हा समन्वयक श्री सत्यवान देशमुख सर, तसेच पूर्ण सोलापूर पाणी टीम यावेळी उपस्थित होती. येत्या काळात या संधीचा भरपूर फायदा सर्व शेतकऱ्यांना होऊ शकतो. यासाठी सर्व स्तरातील लोकांनी एकत्रित येऊन काम करण्याचं आश्वासन यावेळी सर्वांनी दिले. बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.